शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, mageltyalasolarpump योजना असो किंवा कुसुम असो, मेडा असो, यामार्फत अजूनही भरपूर शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शन बाकी आहे, कंपनी अजून निवडणं बाकी आहे. भरपूर शेतकरी आहेत, जवळपास 60 ते 70 हजार शेतकरी वेंडर सिलेक्शन पासून वंचित आहेत. पाठीमागे जे कोटा अवेलेबल झाला होता त्यामध्ये 9 ते 10 हजार शेतकऱ्यांनी वेंडर सिलेक्शन केलेलं आहे, पण अजूनही 60 ते 70 हजार शेतकरी वेंडर सिलेक्शनचं बाकी आहेत. आज या महिन्यातील कोटा अजून काही कंपन्या ऍड होणार आहेत. कोणत्या कोणत्या कंपन्या ऍड होणार आहेत ते डिटेलमध्ये आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला माहिती भेटेलच. अजूनही कन्फर्म माहिती नसल्यामुळे आपण मेंबरशिप ग्रुपला डिटेल दिले नाही, पण काही दिवसातच ते डिटेल तुम्हाला मेंबरशिप ग्रुपला पाहायला भेटेल. अजूनही आमचा मेंबरशिप ग्रुप आपण जॉईन नसेल केला तर या ठिकाणी नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, फक्त आणि फक्त मेसेज करा आणि 100% हवी ती कंपनी निवडून घ्या. या ठिकाणी काही स्क्रीनशॉट टाकू शकतो की पाठीमागे ज्या शक्ती, GK, Oswal यासारख्या कंपन्या ऍड झाल्या होत्या त्या कंपन्यामध्ये सर्वात जास्त, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आपल्या ग्रुपच्या माध्यमातून वेंडर सिलेक्शन झाले. शक्ती कंपनीचं एवढ्या प्रमाणात आपल्या ग्रुपच्या माध्यमातून हाय हाय रेकॉर्ड आपल्या ग्रुपच्या माध्यमातून कंपनी सिलेक्शन झाले. 1000च्या आसपास वेंडर सिलेक्शन कंपनी ज्या आहेत त्या GK, Oswal आणि शक्ती याचे आपल्या फक्त आणि फक्त आपल्या मेंबरशिप 2 ग्रुपच्या मार्फत झालं. या ठिकाणी मी लाईव्ह तुम्हाला दाखवण्याचा काही स्क्रीनशॉट पण प्रयत्न करेन की किती प्रमाणात आपल्या ग्रुपच्या माध्यमातून 100% खात्रीशीर सिलेक्शन होत आहे. तर ज्यांना ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांनी मेसेज करा, कॉल कुणीही करू नका, फक्त आणि फक्त मेसेज करा. आणि मेसेज तेच लोक करतील ज्यांना चार्जेस पे करायचे. आपला ग्रुप जो आहे तो फ्री नाही. ग्रुपला जॉईन करण्यासाठी नॉमिनल चार्जेस आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो आपण नॉमिनल चार्जेस का घेतो की आपण टॉपची सर्व्हिस देत असतो, हवी ती कंपनी आपल्याला निवडून देत असतो. आपण जे आहे ते कंपनी येण्या अगोदर तुम्हाला माहिती देत असतो, जेणेकरून आपल्या ग्रुपच्या माध्यमातून हजारो शेतकरी आहेत ते वेंडर सिलेक्शन करत असतात. ही गोष्ट लक्षात घ्या. शेतकरी मित्रांनो, ज्यांना ज्यांना अजून वेंडर सिलेक्शन बाकी आहे त्यांनी 100% आपला ग्रुप जॉईन करा. लक्षात घ्या, 1.5-2 लाखापेक्षा जर तुम्हाला जास्तीचं मटेरियल भेटत असेल आणि ती कंपनी तुम्हाला चांगली निवडली नाही तर अजूनही आपल्याला भरपूर शेतकऱ्यांचा असं मेसेज येतात की सर मटेरियल चांगलं नसल्यामुळे माझे पंप बंद पडला आहे किंवा हे अजूनही महाराष्ट्रामध्ये असं हजारो शेतकरी आहेत ज्यांना कंपनीने मटेरियलच दिलेलं नाही, पंप बंद पडला पण सर्व्हिसही देत नाही. आपल्या सोबत असं घडू नये यासाठी आमच्या ग्रुपच्या माध्यमातून चांगली कंपनी आणि आमच्या सजेशननी बेस्ट कंपनी निवडू शकता, जेणेकरून तुम्हाला पुढं याबाबत काही अडचण येऊ शकत नाही. 5 वर्ष जोपर्यंत कंपनीचा कालावधी असतो, जोपर्यंत कंपनी गॅरंटीमध्ये असते तोपर्यंत तुम्हाला ती कंपनी सर्व्हिस देणार, नंतरही काही प्रॉब्लेम येणार नाही. जरी काही प्रॉब्लेम आला तर आमच्या टेक्निशियनद्वारे सर्व्हिस देण्याचा, पेड सर्व्हिस देण्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे जरी अजून आपण ग्रुप जॉईन नसेल केला तर या ठिकाणी नंबर आहे, कंपन्या ऍड होणार आहेत, जवळपास 15,000च्या आसपास कोटा ऍड होणार आहेत.
कोणत्या कोणत्या कंपन्या ऍड होणार आहेत अजून ते फिक्स नाही, त्याबाबत आपण लवकरच आपल्या मेंबरशिप ग्रुपवर डिटेलमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. आता भरपूर शेतकऱ्यांना पाठीमागे कंपनी ऍड झाल्या, शक्ती कंपनी ऍड झाली ही हजारो शेतकऱ्यांना माहितीच पडली नाही, तरी सुद्धा आपल्या ग्रुपमध्ये हजारो शेतकऱ्यांनी कंपनी निवडले. हा बेनिफिट आपल्या मेंबरशिप ग्रुपचा आहे मित्रांनो, देण्यात ठेवा, लक्षात ठेवा की नॉमिनल चार्जेस देऊन तुम्ही शक्ती, जैन, इकोजेन, ओसवाल, क्रॉम्प्टन यासारख्या टॉपच्या कंपन्या निवडू शकता. आणि आपण रिझल्ट देत आहे, रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला पाहिलाच असेल, स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवत आहेत. आता लाईव्ह जे स्क्रीन रेकॉर्डिंग असते व्हॉट्सअपचे ते दाखवू शकत नाही, कारण की ते युट्यूबच्या पॉलिसी विरुद्ध येत आहे. भरपूर व्हिडिओ आपल्या युट्यूबने त्या कारणाने रिमूव्ह केलेले आहेत, त्यामुळे फक्त आपण स्क्रीनशॉट दाखवतोय. हे कशासाठी की आपल्याला विश्वास बसावा की आपल्या ग्रुपच्या माध्यमातून हजारो शेतकरी जे आहेत ते कंपनी सिलेक्शन करत आहेत. आपली सर्व्हिस एक नंबरची आहे. चार्जेस घेतो आपण मित्रांनो, नॉमिनल चार्जेस घेतो, पण त्याबद्दल तुम्हाला चांगली कंपनी निवडून देण्याचा आणि शेवटपर्यंत काही सहकार्य लागलं, जे तुम्हाला शेतामध्ये पंप बसेपर्यंत जेही सहकार्य लागो ते आपण 100% जे जे मेंबर आहेत आपल्या मेंबरशिप ग्रुपवर जवळपास 1700 ते 2000च्या आसपास मेंबर आता होतीलच. 2000 मेंबर आता या ठिकाणी आपला हा दुसरा ग्रुप पण काही दिवसातच फुल होणार आहे. लवकरात लवकर ज्यांना जॉईन करायचं त्यांनीच फक्त मेसेज करा, नाहीतर आपला मेसेज केला आणि जॉईन नाही केला तर काही वेळानंतर ऑटोमॅटिकली तुमचा मोबाईल नंबर ब्लॉक केला जातो, जेणेकरून तुम्हाला हा ग्रुप पुन्हा जॉईन करता येणार नाही त्या नंबरनी सुद्धा. म्हणजे दुसऱ्या नंबरनी करता येईल पण त्या नंबरनी तुम्हाला तो ग्रुप पुन्हा जॉईन करता येणार नाही आमचा मेंबरशिप ग्रुप. त्यामुळे नॉमिनल चार्जेस आहे, ज्यांना चार्जेस पे करायचे त्यांनीच मेसेज करा, अदरवाईज मेसेज करू नका, काही प्रॉब्लेम नाही. तर अजून एक महत्वाची गोष्ट आहे की बुस्टर पंप विषयी खूप शेतकरी विचारत आहेत, त्याबद्दल या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात सांगतो. ज्यांना ज्यांना बुस्टर पंप सिलेक्शन केलं होतं कंपनी फॉर्म भरण्यावेळेस, ॲप्लिकेशन करत्या वेळेस बुस्टर पंप सिलेक्शन केलं होतं, त्याविषयी बुस्टर पंप कसा कॅन्सल करायचा हे डिटेल माहिती आपण मेंबरशिप ग्रुपवर टाकलेली आहे. तर बुस्टर पंप कसा कॅन्सल करायचा, कशा प्रकारे कोणाला कॉन्टॅक्ट करायचा, ही सर्व माहिती तुम्हाला मेंबरशिप ग्रुपवर भेटेल, त्याचा फॉर्मॅट भेटेल. तर सर्व आपले मेंबर आहेत त्यांनी आवर्जून मेंबरशिप ग्रुपला व्हिजिट करा आणि <clears throat> booster पंपची जी प्रोसेस आहे कॅन्सल करा, कारण की भरपूर शेतकऱ्यांचं जे आहे ते वेंडर पेमेंट पेंडिंग असं दाखवत आहेत, वेंडरकडून पेमेंट अजून पेंडिंग आहे, व्हेरिफिकेशन पेंडिंग आहे. तर हे कारण भरपूर जणांचं बुस्टर पंप सिलेक्शन केल्यामुळे होत आहे. तर ज्यांनी ज्यांनी बुस्टर पंप सिलेक्शन केलंय तर भरपूर शेतकऱ्यांना बुस्टर पंप सिलेक्ट केला का नाही हेच माहीत नाही, पण ज्यांचा अजून पेंडिंग दाखवत आहे त्यांनी आपल्या ग्रुपवर जी प्रोसेस आहे मेंबरशिप ग्रुपवर दोन्ही ग्रुपवर आपण ते प्रोसेस टाकली आहे, ते प्रोसेस नक्कीच फॉलो करा. आणि ज्यांनी ज्यांनी आपला ग्रुप जॉईन नसेल केला तर 100% या ठिकाणी नंबर आहे, ग्रुप जॉईन करून ठेवा.